नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात खंडाळा येथील गुणवंत विद्यार्थ्यांच्या सन्मानाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. कैलासवासी उमेशभाई शेट्टी व कैलासवासी शंकर मोरे यांच्या पुण्यतिथीनिमित्त शालांत परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान लोणावळा येथे करण्यात आला. सालाबादप्रमाणे गेली 35 वर्ष सलग मावळ तालुक्यातील शालांत परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात येतो. याही वर्षी हा सत्कार समारंभ हॉटेल एव्हिन येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाची सुरुवात खंडाळा येथील स्मृतिस्थानास पूजन करून करण्यात आली. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून भारतीय वायुसेनेचे विंग कमांडर BS आनंद व पुणे जिल्हा संघटक माजी जिल्हा प्रमुख मच्छिंद्र खराडे उपस्थित होते. त्याचप्रमाणे लोणावळा शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष विशाल पाडाळे, माजी नगरसेविका सौम्या राहुल शेट्टी, माजी नगरसेवक भालचंद्र खराडे, माजी विभाग प्रमुख सुरेश टाकवे, वाहतूक सेना तालुका अध्यक्ष लक्ष्मण दाभाडे, माजी उपसरपंच श्यामबाबू वाल्मिकी, ज्ञानदेव जांभूळकर, शंकर जाधव, दिलीप गायकवाड, गणेश कदम, जितेंद्र राऊत, सदानंद पिलाने, वाहतूक सेना शहर अध्यक्ष दिनेश वीर, युवा सेनेचे अजय ढम, सतीश गोंते, सुनील तळेकर, विजय चौरे, ओमकार खराडे, सचिन वाळके, सीमा दळवी, दक्ष शेट्टी आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी प्रमुख अतिथी विंग कमांडर BS आनंद व मच्छिंद्र खराडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अजय ढम यांनी केले, तर उपस्थितांचे आभार सुनील इंगुळकर यांनी मानले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.